बांबवडेच्या उपसरपंचपदी श्री सुरेश शंकर नारकर बापू. शाहूवाडी तालुक्यातील ग्रामपंचायत बांबवडेच्या उपसरपंचपदी ज्येष्ठ आणि अनुभवी असलेले श्री सुरेश शंकर नारकर बापू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लोकनियुक्त सरपंच श्री भगतसिंग चौगले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी सचिव म्हणून RB Kurne यांनी काम पाहिले. या अगोदर दीपक हिंदुराव निकम हे उपसरपंचपदी होते. त्यांच्या एक वर्षाच्या कारकिर्दीनंतर श्री नारकर यांची वर्णी लागली आहे. नारकर हे अनुभवी सदस्य असून गेल्या 5 पंचवार्षिकांमध्ये ते सातत्याने निवडून येत असून गावचा सर्वाभिमुख अभ्यास श्री नारकर यांना आहे. कुठल्या प्रभागात कशाची आवश्यकता आहे याची संपूर्ण जाणीव त्यांना असल्याने याचा फायदा ग्रामपंचायतला निश्चित होणार आहे. तसेच ते विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे तसेच खासदार श्री धैर्यशील माने यांचे समर्थक असल्याने गावासाठी विकास कामे मंजूर करण्यावर त्यांचा अधिक भर राहील. गेल्या 2 वर्षात झालेल्या विकासापेक्षा काकणभर सरस का होईना असा विकास बांबवडेचा झाल्याशिवाय राहणार नाही.
बांबोडे ग्रामपंचायतमध्ये बांबोडे गावामध्ये एक महादेव ग्रामविकास आघाडी म्हणून आम्ही स्थापन केलेली होती. इथं कोणता गट तट असं काही न पाहता सगळ्या दृष्टीने सर्व गटाची माणसं आलेली होती. एक संघ गावाच्यासाठी आपण काहीतरी करायचं आहे ह्या भावनेने सगळी 12 जण आम्ही एकत्र होतो. आजपर्यंत चांगल्या पद्धतीनं आदरणीय लोकनियुक्त सरपंच भगतसिंग चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली, सरपंच अध्यक्षतेखाली आज 2 डेप्युटी सरपंच झाले. उत्कृष्ट काम झालेलं आहे. माझी तिसऱ्या वेळा आता निवड झालेली आहे. खऱ्या अर्थानं गाव हेच ध्येय समोर ठेवून खऱ्या अर्थानं विकासकाम राजकारण कमी आणि समाजकारण जास्त अशा माध्यमातून निश्चितच आमच्याकडून काम होईल आणि महादेव ग्राम विकास आघाडीवर ज्या गावकऱ्यांनी जो विश्वास ठेवला आहे तो विश्वास कायमस्वरूपी सार्थ राहील असं मी सांगतो.
तुम्ही
भर म्हणजे असं काय कोणतंही न हे करता पहिला प्रश्न आम्ही गटर, पाण्याचा निचरा या गोष्टीवर स्वच्छतेवर भर दिलेला आहे. त्या पद्धतीने सगळे आमची टीम 12 जणांची, इथं सरपंच जरी असले किंवा मी आता डेप्युटी सरपंच झालो किंवा मागच्या वेळी आमचे चेअरमन होते डेप्युटी सरपंच, तर इथं सरपंच किंवा कोण आत गेल्यानंतर आम्ही सर्व सरपंच असतोय, त्यामुळे सर्वांच्या एकमतानं सगळा कारभार चालतो, कोणी एकतर्फी कारभार चालत नाही.
धन्यवाद.
सध्याचे सर्व सदस्य मंडळ महादेव विकास आघाडीमधून निवडून आलेले आहे. हे सर्व वेगवेगळ्या पक्षातील असून देखील या सदस्य मंडळींनी गावच्या विकास कामांना मात्र प्राधान्य दिले आहे. सर्वांना बरोबर घेऊन काम करण्यामध्ये श्री सुरेश नारकर यांचा हातखंडा आहे. यामुळे सर्वांना सोबत घेऊन या तिसऱ्या वर्षामध्ये गावचा विकास निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही. या निवड प्रक्रियेत माजी उपसरपंच स्वप्नील घोडे पाटील, विद्यानंद यादव, माजी उपसरपंच दीपक हिंदुराव निकम, दिग्विजय पाटील, सौ मनीषा दीपक पाटील, सौ शोभा संभाजी निकम, सौ सीमा शरद निकम, सौ वंदना बाजीराव बंडगर, सौ कविता मुकुंद प्रभावळे, सौ सुनीता विजय कांबळे या सदस्य मंडळींसह श्री दीपक पाटील, महादेव ग्रामविकास आघाडी प्रमुख अभयसिंह चौगले, पंडित निकम, सुनील वाणी, शरद निकम, सदाशिव सुतार, राजेंद्र निकम, भगवान निकम, विजय कांबळे, सुरेश माउंटकर, दीपक साडविलकर, पांडुरंग निकम, संजय कांबळे, पोलीस पाटील चंद्रकांत नारकर, जनार्दन काशीद दाजी, वैभव नारकर, प्रदीप पाटील, विजय घोडे पाटील, विशाल साठे यांच्यासह गावातील अनेक मान्यवर, ग्रामस्थ, तरुण मंडळे आदी मान्यवर उपस्थित होते. साप्ताहिक शाहूवाडी टाइम्स, SPS news व मुकुंद पवार आणि परिवाराच्या वतीने हार्दिक अभिनंदन.